श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांना लाईव्हला स्वागत आहे. सर्वांना शुभ सकाळ. श्री स्वामी समर्थ ताई, शुभ सकाळ.
स्वामी महाराजांची आजची नित्यसेवा. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की. स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय राहिलेले, त्याचं पठण करू.
अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमः. स्वामी नामाच्या श्री गणेशाय नमः. स्वामी स्वतःच्या गादीवर कोण नेमावा अधिकारी, ऐसा प्रश्न सेवेकरी करीताती. समर्थ तेव्हाच बोलले समर्थ, सेवेकरी असती सांप्रत, परी एकही मजला त्यात योग्य कोण दिसेना. जेव्हा येईल मानसी त्या समयी मोरपाखरासी अधिकारी नेमू का दिशी चिंता तुम्ही न करावी. मोर पाखरा मोर पाखरा समर्थ म्हणती वेळोवेळा, रात्रीदिनी तोची चाळा. मोठमोठ्याने ओरडती आमच्या पाल्याची वीट जतन करावी नीट. वारंवार म्हण म्हणती समर्थ. काकूबाई लागोनी लपवून ठेवली वीट, ती दिली पाहिजे आम्हासी. याचा अर्थ कवनाशी स्पष्ट काही कळेना. असो स्वामी स्वतःचा भ्राता कोकणात राहत होता. स्वामीसुत मृत्यू पावता वर्तमान कळले त्या. तो केवळ अज्ञान, दादा तयाचे अविनाम. त्याच्या शरीरी असमाधान कृश होत चालला. काकूबाईंनी तयासी आणविले आपणापासी. एके दिवशी समर्थांशी दादाप्रती दाविले. समर्थ बोलिले बाईशी, चार वेळा जेवू घाल यासी, आरोग्य होईल बाळाशी, चिंता मानसी करू नको. त्याप्रमाणे बाई करीती, दादांसी झाले आरोग्य तथा. समर्थाची कृपा होता रोग कुठे राहिले. केजगावी मोगलायतन, तेथे नानासाहेब भक्त. त्यांनी बांधिला श्रीचा मठ, द्रव्य बहुत खर्चिले. श्रीची आज्ञा घेऊन सत्य पादुका स्थापाव्या मठात. या कारणी अक्कलकोटी येत दर्शन घेत समर्थाचे. ते म्हणते काकूबाईसी, पादुका स्थापन करावयाची, तुम्ही पाठवा दादांच्या समागमी आमच्या. बाई म्हणे तो अज्ञान, त्याच्या शरीरी असाधाम असमाधान, त्याची काळजी घेईल कोण, सत्य सांगा मजलागी. समर्थ व्रत ऐकून म्हणती द्यावे पाठवून, बाळ जरी आहे अज्ञान तरी सांभाळू तयाशी. समर्थ पुनश्च बाईशी बोलले, त्यात तुमचे काय गेले, आम्हास दिसेल बरे तेच करू की आम्ही तेच आम्ही करू की. शेवटी मंडळा सांगाती दादांसी पाठविले केजेप्रती. पादुका स्थापन झाल्या वरती दादा आलो दादा आला परतून. पुढे सेवेकऱ्यांस सांगाती त्यासी मुंबईस पाठविती. ब्रह्मचार्यांसी आज्ञा करीती यासी स्थापा गादीवरी. दादांसी करुनी गोसावी मुंबईशी गादी चालवावी. स्वामीसुताची यास द्यावी कफनी झोळी निशान. ब्रह्मचारी दादांसी उपदेशिती दिवसनिशी गोसावी होऊन गादीसी चालवावे आपण. दादा जरी अज्ञान होता तरी ऐशा गोष्टीकरिता नकार म्हणे व्यर्थ.
सर्वथा. न रुची चित्ता त्याचिया. यापरी ब्रह्मचारी परी पाहिले खटपट करुनी. शेवटी दादांसी मुंबईहुनी अक्कलकोटा पाठविले. समर्थ ऐशी ऐशी समयासी आज्ञा केली भुजंगाशी, घेऊनी माझ्या पादुकासी मस्तकी ठेव दादांच्या. मार्चोल आणून सत्वर धरा म्हणती यावरी. आज्ञेप्रमाणे सेवेकरी करिता ती तैसे. श्रीच्या पादुका शिरी पडता उपरली चित्ती. म्हणे समर्थ दादाप्रती वेडे खचित लावली. ती म्हणे जे समर्थ आपण हे काय करिता, दादांच्या शिरी ठेविता पादुका काय म्हणून. समर्थ बोलले तैसे जे बरे बरे वाटेल आम्हासी तेचे करूया समयाची, व्यर्थ बडबड करू नको. काकूबाई बोले वचन एकांसी गोसावी बोलून टाकीला आपण मारून. इतुकसे पुरे झाले. ऐकून ऐशा वचनाला समर्थाशी क्रोध आला. घाला म्हणती बाईला खोड्या माझी सत्वर. काकूबाईने आकांत करुनी मांडिला अनर्थ. नाना अपशब्द बोलत बाळ फिरी स्वहस्ते. परी समर्थ त्या समयी लक्ष तिकडे दिले नाही. दादांसी बनविले गोसावी. कफनी झोळी अर्पिली. दुसरे दिवशी दादांसी समर्थ पाठविती भिक्षेशी. ते पाहुनी सम काकूबाईसी दुःख झाले अपार. समर्थाशी हसू आले. अधिकच कौतुक मांडिले. दादांसी जवळ बोलाविले. काय सांगितले तयांसी. अनुसूया तुझी माता निजपाशी भिक्षा माग आता. अवश्य म्हणून तत्वंता जनीजवळ पातला. ऐसे बाईने क्रोधा पाहुनी क्रोधाष्टीस अंतकरणी म्हणे तुझी ही करणी लोकवाप लोकापवाद कारण. ऐकुनी मातेची उतकी दादा निजप्रती बोलती ऐहिक सुखे तुच गमती माते आजपासून. पुत्राचे ऐकून वचन उदास झाले तियेचे मन. असो दादा गोसावी होऊन स्वामी भजनी रंगले. काही दिवस झाल्यावर मग आले मुंबापुरी. स्वामी स्वतःच्या गादीवरी बसून संस्था चालवली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकार संग्रह सदा प्रेमळ परिशोध अष्टोमध्ये अष्टविद्या गोडा श्री रस्तु शुभ भवतु. अध्याय एकोणीसावा. श्री गणेशाय नमः. एकाग्र चित्ते करिता श्रवण तेने होय दिव्य ज्ञान. त्या ज्ञाने परमार्थ परमार्थ साधन पंथ सुलभ होतसे. असो असो बोलणे असो हे आता वर्णू पुढे स्वामी चरित्र. अत्यांदरी श्रवण करिता सर्वार्थ पावीचे निश्चयी. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री नामे नरसिंह सरस्वती याची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली. कृष्ण तटाकी क्षेत्रे पवित्र ती देखिली त्याने समस्त. नाना योगाभ्यास समूत महासाधू देखिले. करावे हठयोग्य साधन ऐसी इच्छा बहुत दिन. नाना स्थानी फिरून शोध करी गुरूंचा. जपी तपी संन्यासी अखिल असंख्य देखिले. ज्ञान त्याचे पाहिले कित्येकाचे चरण धरिले परी गेले व्यर्थची. एके समयी अक्कलकोटी स्वामी दर्शनाच्या धरुणी पोटी आले नरसिंह सरस्वती. महिमा श्रीचा ऐकुनी सन्मुख पाहुणे त्याला अज्ञान चक्र भेदला. एक श्लोक सत्वर म्हटला श्रवणी पडला त्याच्या. श्लोक ऐकता तेथेची समाधी लागली त्याची. स्मृती न राहिली देहाची ब्रह्मरंथी प्राणवायू. आश्चर्य करीती सकळ जन. असो झालिया काही वेळ समाधी उतरून तत्काळ नरसिंह सरस्वती धावले. स्वामी पदांबुजावरी मस्तक ठेवले झडकती. सद्गदित झाले अंतरी हर्ष पोटी न सामावे.
उठूनिया करती स्तुती धन्य धन्य हे येते मूर्ती केवळ परमेश्वरच रूप घेते मानवाचे. स्वामी कृपा आज झाली तेणे माझ्या इच्छा इच्छा पुरली चिंता सकल दूर झाली कार्यभाग साधला. असो नरसिंह सरस्वती आळंदी क्षेत्रे परतुनी तेथीचे वास्तव्य करती सिद्धी प्रसन्न जयाला. बहुत धर्मकृत्य केली दूर दूर कीर्ती गेली. काही दिवस एक वेळी अक्कलकोटी पातले. घेतले समर्थाचे दर्शन उभे राहिले कर जोडून. झाले बहुत समाधान गुरुमूर्ती पाहुण्या. पाहुणे नरसिंह सरस्वतीचे समर्थ बोलले त्या समयाशी लोकी धन्यता पावलासी वर योषिता पाळून तैसे द्यावे सोडून तरीशी श्रेष्ठत्व पावसी जेणे मग सहज सूर भुवनी अंती जाशी सुखाने सुखाने. ऐकुनी समर्थाची वाणी आश्चर्य वाटले सकळा जनी. नरसिंह सरस्वती स्वामी असून विपर केवी करतील परी अंतरीची खूण येथे तात्काळ जाऊन पाहू लागले अध्यवदन शब्द एक न बोलवावे. असो तेव्हापासून सिद्धी दिली सोडणी येऊन राहिले स्वस्थानी धर्मकृत्य बहु केली. यशवंतराव यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार त्यासीही ज्ञानसाचार समर्थ कृपेने झाले. वासुदेव फडके ब्राह्मण थोर ज्याशी प्रसिद्ध सर्वत्र इंग्रजी अंमलात अनिवार्य होऊन बंड केले ज्याने. समर्थाची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वंता ऐसे वाटले ज्याची चित्ता दर्शनाती पातला. स्वकार्य चिंतुनी अंतरी खडग दिले स्त्रीच्या करी म्हणे मजवरी कृपा जरी तरी खडग हाती देतील. जाऊनी बैसला दूर स्त्रीनी जाणिले अंतर त्याचे पाहुणी कर्मघोर राजद्रोही मानसी. लगबगे उठली स्वारी सत्वर आली बाहेरी तरवटाच्या झाडावरी तलवार दिली टाकून. कार्य आपण योजिले ते न योजिले ते शेवटाशी न जाय भले ऐसे समर्थ दर्शविले म्हणून न दिले खडग करी. परी तो अभिमानी पुरुष खडग घेऊन तैसेची आला परत. स्वस्थाना झेंडा उभारिला बंडाचा त्यात त्याशी यश न आले सर्व हेतू निष्फळ झाले. शेवटी पारिपत्य भोगले कष्ट गेले व्यर्थची. असो स्वामीचे भक्त तात्यासाहेब विख्यात राहते अक्कलकोटात राजश्रित सरदार. मायापाश तोडणी दृढ झाले स्वामीचरणी भजन पूजन निशिदिनी करिता ते आनंदे. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी यमदूत दिसते दृष्टींची मृत्युसमय पातला. पाहुणी विपरीत परी श्रीचरण झड धरले झडकरी उभा राहिला काळदुरी नवल परी झाले. दीनवंदन होऊनी दृढ घातली मिठी चरणी तात्या करीती विनवणी मरण माझे चुकवावे. हे पाहुणी सम श्री समर्थ कृत्याशी काय सांगत हा असे माझा भक्त आयुष्याचे नसले पहिले तो वृषभ त्यासा असे असेल त्याचे नावे तो त्वरित स्पर्श याते करू नको. ऐसे समर्थ बोलले तोची नवल वर्ते तात्काळ वृषभाचे प्राण गेले. धरणी पडले कलेवरी जन पाहुणे आश्चर्य करीती. धन्यता थोर म्हणिता बैला प्रती दिदली मुक्ती मरण चुकले तात्यांची. ऐशी लीला असंख्य वर्णू जाता वाढेल ग्रंथ हे स्वामी चरित्र सारामृत चरित्र सार मात्र येथे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. सदा परुषोपयोग सादर गोढा श्री रसुषी होतो. अध्याय विसावा. श्री गणेशाय नमः. जय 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 करुण करा जय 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 करा भक्तजन संताप हरा सर्वसाक्षी गुरुराया वर्णत समर्थाचे गुण नाना दोष होतील धन सांगता एकदा पावन वक्ता श्रोते दोघेही. असो कोणी एके दिवशी इच्छा धरून मानसी गृहस्थ आले एक दर्शनासी.
त्याचे कैसे घेऊ मी उद्दिष्ट यामध्ये पावेन कष्ट कळता सज्जन गोष्टी. आला म्हणे ऐसा विचार तो समर्थास कळला. सत्वर म्हणती हा अभाविक नर कल्पना चिती याची. इतके म्हणजे साहजिक कोण भ्रमिष्ठ गृहस्थ येऊन स्वामी सन्मुख स्वस्थ उभा राहिला. दारिद्र्यग्रस्त झाला म्हणून भ्रमिष्ठ फिरे रात्रंदिन. द्रव्य मिळावे साधन त्याजवळी नसे. त्यासी देखुनी समर्थ म्हणते हे उद्दिष्ट घे त्वरित. तो निशंक मनात पात्रावरी बसला. त्यासी बोलले समर्थ तू मुंबई जाय त्वरित सफल होती मनोरथ द्रव्य प्राप्ती होईल. स्वामी विष्णू भाव धरला तात्काळ मुंबईस आला. उगाच भटकू लागला द्रव्य मिळेल म्हणून. या प्रश प्रभात समय एके दिवशी गृहस्थ निघाला फेरीवयासी. येऊन एका घरापाशी स्वस्थ उभा राहिला. तो घरातून एक वृद्धबाई दार उघडून घाई घाई बाहेर येऊन पाही गृहस्थ पडला दृष्टीमुशी. तिने बोलावले त्याला आसनावरी बैसल्या. दहा हजारीच्या तिथल्या नोटा आणून सत्वर गृहस्थ मनी आणला. बाई ते आशीर्वाद तिथल्या द्रव्य लाभ होता आला औषधीवरी सत्वर. गृहस्थाशी वचन सत्य गृहस्थ आली प्रचिती. वारंवार स्तुती करीत श्रोतगाती स्वामीची. श्री स्वामी चरित्र सारंत सदाऐकत भाविक भक्त. स्वाध्याय गोड हा श्री वस्तू भगवतु श्री गणेशाय नमः. स्वामी चरित्र सारावंत झाले वीस अध्यायापर्यंत. करुणी माझे मुख निमित्त वदले स्वामी राज. आता कळसावी दिस एकीसावा कृपा करून वदवावा. हा ग्रंथ संपूर्ण करावा भक्तजना कारणे संपवावा अवतार आता. ऐसे मना माझे येता जड देह त्यागुनी तत्वंता तत्वंता गेली शिव गेली स्वस्थानी येते राजे.
चालू आहे व्हिडिओ.
थांबा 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 थांबा.
चालू असलं तर राहू दे.
शके अठराशे सतरा ते बहुधान्य मास क्षेत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार दिवस गेला तीन प्रहर चतुर्थ प्रहराचा जर चित्त करून एकाग्र निमग्न झाले निजरूपी. षटचक्राचे भेदून ब्रह्मरंध्रात छेदून आत्मज्योत निघाली पूर्ण हृदयातून ते जवळ होते सेवेकरी त्यांचे दुःख झाले अंतरी शोक करती नाना परी तो वर्णिला ना जाई. अक्कलकोट कोटीचे जन समस्त दुःख करीत आक्रंद तो वृत्तांत वर्णता ग्रंथ समूह वाढेल सर्वत्र. असो स्वामींच्या अनंत लीला जन्म सन्मार्ग उदल जन्मंडल तो मनभक्त वर्णी. कोकणात समुद्रतीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी पालशेत ग्रामामध्ये जन्म झाला. शिव देऊ.